PVS real estate and developers व रिकव्हरी फायनान्स, महसूल विभागाची सर्व कामे करून मिळतील. तसेच जमीन, प्लॉट, तयार बंगले खरेदी विक्री करून मिळतील. ऑफिस पत्ता: जत वळसंग रोड, जत. श्री प्रकाश पाटील, श्री विजय बुरुटे, श्री संजय पाटील. Mobile number 7397994252, 9096192872, 8380838143. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. आज पंचायत समिती जत येथे ग्रामविकास व पंचायत राज विभाग, राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण महाआवास योजना ग्रामीण टप्पा 2 जत तालुक्यातील लाभार्थ्यांना मंजुरीपत्र वितरण व प्रथम हप्ता वितरणाचा कार्यक्रम आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर साहेब, नप बांधकाम सभापती परशुराम मोरे, माननीय पंचायत समिती सदस्य दिग्विजय चव्हाण, माननीय पंचायत समिती सदस्य अप्पासाहेब मासाळ, घरकुल योजनेचे विस्तार अधिकारी पवनकुमार खराबे, घरकुल ग्रामीण गृहनिर्माण अभियंता परीक्षित चव्हाण, माणिक वाघमोडे, गोपाळ पाथरूट, बंटी नदाफ तसेच सर्व मान्यवर व लाभार्थी उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.